अगबानो तुझे जेजुरीला चाल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल. गड जेजुरी बांधिला पाया, तिथं नांदत मल्हारी राया. देवाच्या अंगावरी शाल ग, शोभे देवाच्या अंगावरी शाल ग, गडावर दिसे पिवळा माल ग, दिसे पिवळा माल. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. प्रत्येकाच्या तोंडून येळकोट येळकोट जय मल्हार आणि सदानंदाचा येळकोट जे गजर आहे तो प्रत्येकाच्या तोंडून तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि भंडार खोबरं, भंडाराच्या पिशव्या इकडे तुम्हाला भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसतात. Hello guys, welcome to my channel Ravindra Chaugule vlogging वरती तुमचं पुन्हा एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, आपण सदानंदाचा येळकोट कडेपठार महाराज श्री मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वार आपण इथे ह्या ठिकाणी आपण आलोय. ज्या घरी जागरण गोंधळ आहे त्या घरी हे दिवटी बुदली शंभर टक्के तुम्हाला दिसेल. नवीन जोडपं असू द्यात, नवरा नवरी असू द्यात किंवा जुने असू द्यात, प्रत्येक जोडपं ह्या अडीच पायरी पुढे जात आहेत आणि देवाला नवस मागतात की आम्हाला मुलबाळ होऊ द्या किंवा समथिंग काही असू द्यात, अडचण दूर होऊ द्यात. आणि प्रत्येक अडचण आपली सांगून देवाच्या चरणाला येऊन आपल्या आपल्या जी मनातली इच्छा आहे ती पूर्ण करतात. शंभर टक्के नवसाला पावणारा हा देव जेजुरीचा खंडोबा आपण आपल्या डोळ्यांनी पाहणार आहोत आणि ह्या कॅमेऱ्यामध्ये टिपून तुम्हाला सुद्धा पाहण्याचा आनंद नक्की मिळणार आहे. शंभर या पायऱ्यांची काय खासियत आहे सर? ही ह्या अडीच पायऱ्या म्हणतात का?
हा, या पाच पायऱ्या.
म्हणजे मित्रांनो, आपण जे म्हणतो लग्न झाल्यानंतर पाच पायऱ्या चढतात, नवरदेव नवरीला घेऊन चढतो. भले बाई नवरीचं किती पण वजन असू दे, पण नवरदेव उचलाच लागतं या ठिकाणी. ह्या पाच पायऱ्या उतरून देवाला साकडं घालून आपण पुन्हा देवाच्या दर्शनाला जात असतो. म्हणजे पहिली स्टेप तुमची दर्शनाची आणि इथून तुमचं दर्शन व्यवस्थित घडतंय. जय मल्हार.
बाकी ठिकाणी चालत नाही ना. भंडाऱ्यामध्ये सगळे भक्तजन माखलेत आणि खऱ्या अर्थानं खंडोबाच्या अंगावर भंडाऱ्याची उधळण झालेली शाल आहे ती खऱ्या अर्थानं खरंच शोभून जाते. हे खूप सुंदर असं जुनं जे गीत आहे ते अगदी मनाला भावतं. शाळेमध्ये असताना गॅदरिंगमध्ये हे शा जास्त करून गाणं हे वापरलं जायचं. आणि मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं खूप भारी प्रचिती आली आहे. दर्शन तर सुंदर होणारच आहे, पण जो आभास आहे ना, जो म्हणतात ना फिलिंग, अनुभव, तो खूप सुंदर आणि मनाला भावणारा असं हे जे जेजुरीगडाचे महात्म्य आहे ते खूप सुंदर आहे मित्रांनो. शंभर टक्के हे जेजुरीगड आपल्याला पुन्हा सर करायचं आणि तिथला जो नजारा आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं अजून आपल्याला पुढे जायचंय, बरेच पायऱ्या चढायच्यात आणि पायऱ्या चढून देवाचं दर्शन आपल्याला घ्यायचंय. चलो आगे.
ए अरे तुला काय?
ठिकाणी जो भंडार आहे त्या भंडाराला सोनं म्हणतात शंभर टक्के. मल्हारी मणिमानी मल्ल यांचा संहार करण्याचा खंडोबाने जे अवतार धारण केला, अवतार धारण जो केला त्या अवतार धारणेतून हे जेजुरीचं महात्म्य आहे ते घडलं गेलं. शंभर टक्के मित्रांनो, या आनंद प्रत्येक नवरा नवरी जे नवीन आहेत, नवीन लग्न झाले त्यांचा तो खरंच आनंद ना तो अगदी वाखाणण्याजोगा आहे. आणि नवीन लग्न झाले अशी प्रथा आहे की बाबा घरामध्ये जागरण गोंधळ घालतात आणि जागरण गोंधळ घालण्याच्या अगोदर खंडोबाचं दर्शन करून, आई अंबाबाईचं, तुळजाभवानीचं दर्शन करून आपल्याला घरी जो आपला परंपरा आहे ती परंपरा जपण्याचं काम आपण करत असतो. मित्रांनो, अजून आपला प्रवास बाकी आहे आणि बाकीच्या प्रवासामध्ये शंभर टक्के तुम्हाला बरीच माहिती तुम्हाला मी देणार आहे. काय सुंदर सुबक मूर्ती आहे मित्रांनो. विठू माऊलीची जी मूर्ती आहे अतिशय मनाला भावणारी आणि जोडीसोबत आपल्या विठ्ठल रुक्मिणी हे आपल्याला मूर्ती सुद्धा दिसते. आणि हा नजारा पाहिलाच हा नजारा मला खूप आवडला. महाराष्ट्राची शान, महाराष्ट्र स्वराज्य निर्माते, आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची जी भेट आहे तो भेटीचा जो प्रसंग आहे तो भेटीचा प्रसंग खूप सुंदररित्या दाखवण्यात आलेला आहे. मित्रांनो, असे छान छान व्हिडिओ, छान छान तुम्हाला जे ठिकाणी तुम्हाला नक्की शंभर टक्के पाहण्याचा योग शंभर टक्के येणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पाहिजे, जेणेकरून असे सुंदर सुंदर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मिळतील. राजे उमाजी नाईक, नरवीर उमाजी नाईक यांचा जो आपण पुतळा पाहतोय, अतिशय दिमागदार पुतळा. आणि खरंच हा पुतळा पाहिल्यानंतर त्यांचं जे महात्म्य आहे ते त्यांचा शूरवीरपणा जो आहे त्याच्या आपल्याला प्रचिती नक्कीच घडते. इंग्रजांचा इंग्रजांची जी राजवट होती, इंग्रजांच्या राजवटीमध्ये सुद्धा इंग्रजांना अतिशय प्रबळपणे लढा देण्याचं पहिल्यांदा सुरुवातीला काम राजे उमाजी नाईक यांनी सुद्धा केलं होतं.
खूप उंच पायऱ्या आहेत मित्रांनो. आपण उंच पायऱ्या चढून या ठिकाणी आपण येणार आहोत हेगडे प्रधान यांच्या मंदिराकडे.
दोन्ही हात का पकडतोय?
एक काम करायचं का, खंडोबाचा व्हिडिओ. मित्रांनो, आपण ह्या मंदिरामध्ये आलोय. ह्या मंदिरामध्ये हे आपल्या दिसत हेगडी प्रधान. हेगडी प्रधान यांचं कदाचित लोकांना माहिती नाही की हेगडी प्रधान कोण आहे, पण मी शंभर टक्के मी ह्या ठिकाणी तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो की हेगडी प्रधान म्हणजे काय. बारा वर्षाच्या वनवासाला जाताना खंडोबासोबत जे व्यक्ती होते, खंडोबाचे खंडोबासोबत जे व्यक्ती होते ते व्यक्ती म्हणजे हेगडी प्रधान. तुम्ही बऱ्याच पिक्चरमध्ये किंवा मूवीमध्ये पाहिलं असेल की हेगडी प्रधान त्यांच्यासोबत असतात त्यांच्या प्रत्येक दुःख सुखात सुद्धा. आणि
दुसरे पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. तिसरे पत्र भैरवाला, भैरवाच्या. चौथे पत्र चंद्रोबाला, चंद्रोबाच्या सांगलीला. अव जेजुरीच्या खंडेराया जागराला या.
की आपण थोडस काही कलाकार जे असतात, वाघे मुरळी हे या जेजुरीगडाच्या पायरीवरती बसून पाच नामाचे जागरण गोंधळ घालतात. ह्याचा अर्थ काय माहिती आहे का मित्रांनो, की ज्याची खरंच ऐपत नाहीये किंवा किंवा ज्याची सोयीनुसार किंवा काही गरीब लोक असतात त्या सोयीनुसार या ठिकाणी पाच नामाचे जागरण गोंधळ करतात. आणि एकदम मुबलक पैशामध्ये किंवा मुबलक फीमध्ये ते जे असतात पाचशे एक समथिंग हजार दोन हजार या अमाऊंटमध्ये ते कार्यक्रम केला जातो. मित्रांनो, आपण पोहोचलोय मुख्य महाद्वार श्री मार्तंड देवस्थान जेजुरी आणि खंडोबाच्या जेजुरीचं देवस्थान. खंडोबाचं दर्शन करण्यासाठी आपल्याला काही पावलेच आपण दूर आहोत आणि दर्शन आपण शंभर टक्के खूप सुंदर असं घेणार आहोत. आज गर्दीमुळे दर्शन होईल अशी शक्यता फार कमी आहे. प्रत्येक मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी दर्शन होतच नाही आणि व्हिडिओ काय काढण्याची परवानगी नसल्यामुळे व्हिडिओ सुद्धा काढतात नाही. पण बाहेर जे स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला मी शंभर टक्के दाखवणार आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी नंदी आणि नंदीचं जे छोटंसं सभा मंडप आहे तो आपल्या या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या खालीच खूप दीपमाळा दिसतात. दीपमाळा म्हणजे काय की शेवटी या ठिकाणी त्या दीपमाळाच्या सेंटरला शेवटी त्या ठिकाणी कापडाचे पलिदे बनवून त्या तेलामध्ये भिजून सतत तेवत ठेवणे आणि जेजुरीवर जो अंधार आहे तो अंधार दूर करण्याचं काम ह्या दीपमाळा करत असतात. आणि त्याचाच संक्षिप्त रूप म्हणजे दिवटी. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण देवाचं जागरण गोंधळ घरी घालतो आणि आपल्यासोबत असलेली दिवटी, त्या दिवटीला आपण पलिता पलिता गुंडाळतो आणि त्यानंतर आपण तेल टाकत असतो रात्रभर. ते तेलाचं आणि त्या दिवटीचा जे संबंध आहे तो थेट त्या जेजुरीशी आहे. आनंदाचा येळकोट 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 जय मल्हार कडेपठार महाराज की जय. आज प्रत्येक वारकरी संप्रदायातील असू द्यात, मराठी बांधव असू द्यात, अठरा पगड जातीमधले भाविक भक्त या ठिकाणी येऊन भंडाऱ्याची उधळण करून या देवाला साखर घालतात. मित्रांनो, मी म्हणेल असा नजरा खरंच शंभर टक्के तुम्ही कधीच पाहिला नसेल. आणि सतत ह्या जेजुरीवरती भंडाऱ्याचा वर्षाव होत असतो. आणि भंडार म्हणजे काय, ह्या ठिकाणी जेजुरीमध्ये भंडार म्हणजे काय सगळं खरंच सोनं आहे. चलो मित्रांनो, हा पंख असलेला अर्धी गजमुख आहे आणि अर्ध सिंहाचं रूप आहे. या ठिकाणी आपल्याला जुनं बांधकाम या ठिकाणी आपल्याला दिसतं. आणि हे जे बांधकाम आहे ते अहिल्याबाई होळकर यांच्या काळामध्ये झालेले बऱ्यापैकी हे ठिकाण आहे. आणि हेच जे सभा मंडपाचं काम जे आहे किंवा हे जे किल्ल्याचं जे स्वरूप आहे ते अहिल्याबाई होळकर यांनी दिलेले आहे. आलो आहे मुख्य प्रवेशद्वारापाशी आणि मुख्य प्रवेशद्वाराला जे तुम्ही पाहताय दरवाजे खूप जुन्या काळाचे आहेत, पण अतिशय चांगल्या प्रतीचे दरवाजे आपण या ठिकाणी पाहतोय. मित्रांनो, हा जो पायऱ्या आहेत ना एकदम डायरेक्ट स्ट्रेट फॉरवर्ड अशा तिरक्या तिरकस आहे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. मित्रांनो, आपण साधारण माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी साडेचारशे पायऱ्या आहेत. त्या कडावरूनच देवाला म्हणतात की नऊ लाख पायरी आणि देवा तुझी सोन्याची जेजुरी. ज्या सोन्याच्या जेजुरीला घडवण्याचं जे सिंहाचा वाटा जो होता, खऱ्या अर्थानं त्या सिंहाच्या वाट्याचे मानकरी आहेत. आणि खऱ्या अर्थानं ज्या आपण माझ्या पाठीमागं तुम्ही मूर्ती पाहतात, तीर्थरूप अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई होळकरांनी अक्षरशः आपल्या हातातील कंगन मोडून किंवा आपल्या साम्राज्यामधील काही भाग देवासाठी अक्षरशः वाहिलं आणि देवाची ही जेजुरी जी पाहताय तुम्ही स्ट्रक्चर हे त्यांच्यामुळेच आहे खऱ्या खऱ्या अर्थानं म्हणायला लागेल. भरपूर मराठा सरदारांनी हे आपलं साम्राज्य वाचण्यासाठी किंवा त्यांनी नवस्फूर्तीनं हे जेजुरी गडाची निर्मिती केली असेल, पण त्याला जे वलय दिले, त्याला जे संपूर्ण पूर्णत्व जे दिले ते अहिल्याबाई होळकरांचं. जेजुरीच्या खंडोबाचा जे कधी महात्म्य तुम्ही पाहताना तुम्हाला एक परिचिती आली असेल की खंडोबानं बानुबाईला आणण्यासाठी
पाया पडून पाय पाय पडून जायचं.
जो खडतर प्रवास केला त्या खडतर प्रवासामध्ये एक घटना अशी पण दाखवली की देवानं मेंढ्या बानूच्या मारल्या आणि त्या मेंढ्या मारल्यानंतर खंडोबानं बानुबाई संग लग्न लावलं आणि त्यानंतर बानुबाईला जेजुरीगडावर आणलं. पण खऱ्या अर्थानं बानुबाईला जे स्थान होतं ते जेजुरी गडावर मिळालं, पण खालच्या गडावर मिळालं असं म्हणतात. आणि तुम्ही हे माझ्या पाठीमागे पाहतात की बानुबाईची मेंढरं आणि त्या मेंढरांचं जे प्रतीक आहे ते ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, छोटे छोटे मेंढरं सगळे. मित्रांनो, जेजुरीगडाचं महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे. महाराष्ट्राच्या हाडा खेळलेला देव आहे आणि त्या देवाचं महत्त्व खूपच खूपच खूप म्हणजे खूप जास्त आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या मनोभावे या खंडोबाला पूजत असतात, तुळजाभवानी मातेला पूजत असतात आणि त्याचप्रमाणे खंडोबाचं जे महात्म्य आहे ते महाराष्ट्रभर नाही तर देशभरात सुद्धा गाजलेलं आहे मित्रमंडळी. आणि मित्रांनो, आपण बानुबाईचं असं छोटंसं दर्शन करून पुन्हा आपण प्रवासाला निघणार आहोत.
इकडून जायचं जायचं खंडोबा देवाच्या निंबाळे तेल घ्यायचं, तेल टाकायचं, आपल्या पाठीमागची इडापिडा दूर करायची. पुन्हा इकडून जायचं.
मित्रांनो, तुम्ही पाहत असाल आपण जेजुरगडावर आलोय आणि जेजुरगडाला आल्यानंतर डाव्या हातालाच आपण ज्या ठिकाणी आपण दर्शन करणार, दर्शनाच्या रांगेत जाणार आहेत त्या ठिकाणी हे मल्ल आहेत बरं का, मल्ल दैत्य. लक्षात ठेवा, ज्या खंडोबानं, ज्या मल्हारी मार्तंडानं ज्या दैत्यांचा संहार केला त्या दैत्यामधला एक दैत्य म्हणजे मल्ल. मल्लाला हरवलं, मल्लाचा संहार केला म्हणून देवाचं नाव मल्हार असं नाव पडलं. आणि हे जो तुम्ही बघताय ही मूर्तीची पाषाणरूपी आहे ती मल्लाची आहे. आणि जो आतमध्ये खंडोबाच्या ज्या पायरीपाशी छोटासा आहे काळ्या स्वरूपात तो मणिहार आहे. दोन्ही दैत्य दैत्यांनी देवाला साकडं घातलं, तेव्हा परमेश्वरा आमचा वध जर केला तर आम्हाला मान काय मिळणार. मित्रांनो, ही आख्यायिका आहे. असं म्हणलं जातं की जेव्हा खंडोबानं मणिमाला संग युद्ध केलं, मणिमालाला संहार केलं, तेव्हा मणिमालानं देवाला मागणं मागितलं, देवा परमेश्वरा जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत आम्हाला काहीतरी मान द्यावा, आम्हाला काहीतरी मान मिळावा. तेव्हा खंडोबाने असं म्हटलं की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नावाचा जो उद्धार केला जाईल. आणि आपण जो म्हणतो मल्हार, मल्हार खंडोबाचं नाव नाहीये बरं का, लक्षात ठेवा. मल्हार ह्या दैत्यांचं नाव घेऊन दै देवाचा आपण उद्धार करत असतो. मल्हार, मल्लाला हरवलं म्हणून मल्हार पडलं आणि हाच मल्ल दैत्य आपण या ठिकाणी बघतोय. अशी रंजक कहाणी, अशा आख्यायिका भरपूर असतात मित्रांनो. आणि त्या ठिकाणी त्या अशा ज्या आख्यायिका आहेत त्या आपल्याला अं, गावोगावी अशी मिळत असतात. गावोगावी त्यांची प्रख्याती आपल्याला ऐकू मिळते. आणि हा ही जी तुम्ही बघतात दीपमाळा, ह्या दीपमाळा आलेल्या सर्व भाविक भक्तांचे दर्शन करण्यासाठी सज्ज असतात मित्रांनो. आणि तुम्ही पाहता असं की छोटे छोटे सभामंडप आहेत किंवा हे जे कोरीव काम आहेत मित्रांनो, हा हे फार जुन्या काळातलं. आणि हे जे किल्ले स्वरूपातलं जे बांधकाम जे आहे किंवा दीपमाळा आहेत, हे यशवंतराव होळकर, अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील हे असं समजलं जातं. भंडारा उधळण करून कासवावरती भंडारा उधळण करून आपण देवाला आपण साकडं घालणार आहोत. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आज तुम्ही मित्रांनो पण पाहताय ज्या ठिकाणी उभा राहिलो होतो या ठिकाणी कासव म्हणतात. अठ्ठावीस फुटांचं कासव आहे आणि हे जे छत्र आहे ते पितळाचं हे आवरण आहे. आणि मित्रांनो मित्रांनो खूप सुंदर असं सोहळा. आणि आज मी खूप भंडाऱ्याने मागले मित्रांनो, बघताय तुम्ही भंडार जिकडून तिकडून अशी वर्षाच होत आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आज जेजूरगडावरती भंडार उधळणं म्हणजे सोनं उधळण्यासारखं आहे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. मित्रांनो म्हणजेच काय, जेजुरीगड म्हणजे काय, दुसरं स्वर्गलोक आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय या जेजूरगडाचा अप्रतिम नजारा, या ज्या दीपमाळा आहेत, सुंदर असं तटबंदी. आणि तुम्ही पाहताय हे सगळे भाविक भक्त इथे रांगेमध्ये थांबलेत दर्शन करण्यासाठी. इथे सर्व भाविक भक्त आपल्या या कासवावरती उभा राहून फोटो फोटो काढतात आणि हा सुंदर असा क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो तुम्ही पाहताय हा खंडा तलवार, साधारण ह्याचं वजन किती असावं मित्रांनो? ह्या तलवारीचं वजन आहे बेचाळीस किलो, नऊ शेराची. आणि मित्रांनो तुम्ही पाहताच की सरदार पानसे यांनी देवाला अर्पण केले ऐतिहासिक तलवार खंडा. सरदार पानसे यांनी देवाला अर्पण केले. लोक म्हणतात हे खंडोबाची तलवार, खंडोबाची तलवार नाही मित्रांनो, ही खंडोबाची तलवार नाही मित्रांनो, तर सरदार पानसे यांनी देवाला नवसपूर्ती नवसपूर्ती झाली म्हणून देवाला नऊ शेराची बेचाळीस किलोची खंडा देवाला अर्पण केली. आता दहा वेळा करावी पंढरी, दहा वेळा करावी पंढरी, एकदाच करावी जेजुरी. त्याचं कारण काय माहिती का? पंढरी आणि जेजुरी साम्य एकच आहे. साम्य कारण काय की जेजुरगडावर तर हेगडी प्रधान आहे, तर पंढरीला कोण आहे? पुंडलिक जाणं.
जेजुरीला आहे करागंगा तर पंढरीला आहे माय चंद्रभागा. म्हणजे ज्याप्रमाणे चंद्रभागेचा जो वावर आहे त्या पंढरपुरामध्ये आहे आणि करागंगेचा वावर आहे तर जेजुरीमध्ये आहे. म्हणजे असाच मित्रांनो जेजूरगडावरती हळदी भूषण, पंढरीला बुक्क्याचं भडीमार, म्हणजे बुक्का. आणि ज्या ठिकाणी ह्या ह्या ठिकाणी जेजुरी गडावर भंडार खोबऱ्याची उधळण केली जाते. मित्रांनो तुम्ही पाहताय देवाची ज्योत हे सदैव तेवत असते, सदैव ज्वलंत राहते. कारण का इथले येणारे भक्त आहेत ते हातामध्ये तेल घेऊन त्या देवाला वाहत असतात आणि ह्याला ह्यालाच म्हणतात देवाची दिवटी. थोडक्यात दिवटीली सतत जळत असते आणि त्यांच्या पाठीमागची म्हणतात ना दुःख दूर अशाच वाटेने पळत असतं. हा मित्रांनो तेराव्या शतकात बाराशे अठ्ठेचाळीस वीरपाल वीरमल्ल यांनी जेजुरी गड बांधला असं आपल्याला काही दस्तावेजांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि साधारण सोळाशे ऐंशी मध्ये तुकोजी होळकर व श्यामजी पुरकर ह्या सतराशे साठ ते सतराशे अठ्ठ्याहत्तर या कालावधीमध्ये अहिल्याबाई होळकर यांनी जी आपल्याला तटबंदी जी दिसते आपल्याला ती किल्ल्यासारखी तटबंदी आहे ती अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेली आहे मित्रांनो. आणि सरांनी खऱ्या अर्थानं जेजुरीची इत्यंभूत माहिती, जो जुना इतिहास आहे तो इतिहास आपल्यापर्यंत दिलेला आहे. सर नमस्कार. सर आपण मला सांगा साधारण किती वर्षापूर्वी हा तुम्ही इतिहास लोकांपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न
दोन हजार अकरा मध्ये मी विश्वस्त होतो, त्यावेळेस संपूर्ण इतिहासाचा मी अभ्यास केला, त्या संदर्भातली माहिती घेतली आणि इथे जी खंडोबा देवाला सरदार पानसेंनी इतिहास काळामध्ये लढायला जाताना नवस केलेला होता आणि नवस स्फूर्ती म्हणून एक चाळीस किलोची तलवार आणि एक कासवाची मोठी ढाल अर्पण केलेली होती आणि ती ढालीचा इतिहास या ठिकाणी आपण मांडलेला आहे. विशेष म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी तलवारीच्या स्पर्धा होतात. जेजुरीतील तरुण आहेत, चाळीस पन्नास तरुण सहजपणे ही तलवार उचलतात आणि त्याच्या सहजपणे कसरती करतात. फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभर या तलवारीची महती पसरलेली आहे.
केला? धन्यवाद देऊ शकतो सर, खूप धन्यवाद. तुमचं प्रेम मिळालं आणि तुमचे शब्द ऐकायला मिळाले. पाठीमागे आल्यानंतर आपल्याला कडेपठाराला जाण्यासाठी हा मार्ग दिसतो. हा ह्या मार्गानेच आपण कडेपठाराला जाऊ शकतो. आणि माझा जो व्हिडिओ आहे कडेपठार एक अविश्वसनीय प्रवास मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला कडेपठाराची इथून तुम्हाला माहिती मिळाली आणि तुम्ही दिली पण. आणि इथून आपण कडेपठाराला जाण्यासाठी जो रस्ता आहे तिथला सुद्धा स्ट्रक्चर मी तुम्हाला दाखवणार आहोत.
आपण आलोय मार्तंड देवस्थान जेजुरी, पश्चिम दरवाजा आणि पश्चिम दरवाजाच्या पाठीमागच मित्रांनो आपल्याला रस्ता मिळतो जाण्यासाठी, तो कडेपठारला जाण्यासाठी. मित्रांनो तो डोंगर पाहताय तुम्ही, त्या ठिकाणी मी तुम्हाला माझी शूटिंगसुद्धा दाखवली, ती व्लॉगिंगसुद्धा दाखवलं होतं माझा कडेपठार अविश्वसनीय प्रवास. या प्रवासामध्ये तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. आणि तोच दुसरा जो दुसरा जो रस्ता आहे तो कडेपठारला हात जातो, तुम्ही पाहिलं असेल त्या डोंगरावरती. आणि तो दुसऱ्या साईडने पण असा एक तो दरवाजा तो. आणि मित्रांनो तुम्ही ते प चिंचबन आणि चिंचबन आणि त्या शेजारी तुम्ही तळं जे पाहताय ते अहिल्याबाई होळकर, यशवंतराव होळकर यांच्या काळामध्ये झाले आणि ते नागरिकांना पाणी पिण्यासाठी त्या काळामध्ये ते तयार झाले. आणि मित्रांनो खूप सुंदर असा विहंगम दृश्य निसर्गाच्या सानिध्यामध्ये. मित्रांनो काळानुसार सगळंच बदलत गेलं आणि त्यानुसार झाडं झुडपंसुद्धा कमी झाली, पण तरी काही निसर्ग अजून सुंदर आपल्याला पाहायला मिळतात, डोंगर दऱ्या पाहायला मिळतात. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. आज प्रत्येक भाविक भक्त खंडोबा देवस्थानाबरोबरच खंडोबाच्या ज्या पत्नी आहेत म्हाळसा बानू, रंबाई शिंपीन, चंदाबाई बागवानाची अशा पाच बायका आणि त्या पाच बायकामधले दोन बायका महत्व महत्त्वाच्या म्हाळसा आणि बानू. तर त्यातील पहिली पत्नी म्हणजे म्हाळसा लग्नाची. म्हाळसाचा या ठिकाणी आपल्या शिळारूपी हे आपलं देवस्थान दिसतंय. आणि खंडोबाचं देवदर्शन करण्या केल्यानंतर आपल्याला पश्चिम दिशेला म्हाळसाबाईंचं दर्शन आपल्या या ठिकाणी दिसतं. या ठिकाणी देवीला ओटी वाहतात, भंडार वाहतात, भंडार खोबरं वाहतात आणि देवीला आडजोड येऊन देवीचं दर्शन घेतात. खूप समाधान मिळालं मित्रांनो या दर्शनातून, या व्लॉगमधून. कारण अशाच महाराष्ट्रातल्या भरपूर ठिकाणी असे फिरत असतो आणि खरं म्हणजे माझा आवडता छंद म्हणजे काय, हेच असं फिरून तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ पाठवण्याचे असतात आणि तुमच्या आनंदामध्येच माझा आनंद आहे. हनुमान महाराज. मित्रांनो तुम्ही पाहताय की हे अहिल्याबाई होळकर आणि यशवंतराव होळकर यांच्या काळामध्ये बांधलेले तळं लोकांच्या सोयीसाठी, लोकांना पाणी पिण्यासाठी त्या काळामध्ये ठेवलेलं. आणि हे यशवंतराव होळकर यांचे वंशज आहेत. अहिल्याबाई होळकर यांचे जे वंशज आहेत इंदोरमध्ये, इंदोरमध्ये असले त्यांची ही शासकीय मालमत्ता आहे, त्यांच्याच नावे आहे मित्रांनो. आणि इथून असं विहंगम दृश्य निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलं, झाडी झुडपामध्ये असलेलं हे आपल्याला सुंदर दिसलं आहे मित्रांनो. खूप सुंदर नजारा मित्रांनो, खूप अप्रतिम वाटलं. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठला पार्ट आवडला.
पण दिसलं पाहिजे. आणि मित्रांनो, ही गडाच्या पाठीमागील बाजू तटबंदी आणि हे तुम्ही माझ्या समोर पाहताय की खंडोबाचं हे मंदिर अप्रतिम असं मंदिर आणि ह्या ठिकाणी भक्तांचा ओढा असलेलं हे मंदिर, नवसाला पावणारा हा खंडोबा ह्याच्याशी प्र प्रख्यात आहे. खूप भाविक भक्त थकून भाकून या ठिकाणी बसण्यासाठी खूप सुंदर अशी तटबंदी, तटबंदीमध्येच लोक बसतात.
देवाचं वजन उतरलं का? ताईच्या देवा लग्नाला जा देवा, लग्नाची हळद माल हाणला देवा, सगळी पिढा पिढा घालो देवा, भरभराट कर देवा. जेजुरीची यात्रा बावन्न.
म्हणजेच काय की तळे भंडार, जेजुरीला आल्यानंतर तळे भंडार करणे आवश्यक असतं असं म्हणतात, पण तो आपल्या श्रद्धेचा भाग असतो. मित्रांनो, बरेच लोक याचा तळे भंडार करतात आणि खंडोबाला आपल्या मनातील ज्या इच्छा आकांक्षा असतात त्या सांगतात.
थोडंसं भवानी मातेचं मंदिर आहे, पाया पडून येत आहे का? तेव्हा तुझी सोन्याची जेजुरी गडाला नऊ नऊ लाख पायरी. इथं नवरा नवरी आल्यानंतर त्यांना नवरा नवरा बायकोला पाच पायऱ्या उचलून घेत असतो. की जसं शंकर पार्वती एकत्र आहेत तसं शिव आणि शक्ती हे नवरा बायकोच्या रूपात एकत्र कायमस्वरूपी राहावे असं ते आहे. त्याच्यानंतर खंडोबाचं दर्शन करतात, पाच पायऱ्या उचलतात, जागरण गोंधळ करतात.
काय सुंदर वाटलं मित्रांनो. या ठिकाणी भरपूर असे भक्त असतात, पुजारी बाबा दादा असतात की ते देवाला साकडं घालतात भक्तांबद्दल. आणि जो कोणी भक्त नवीन लग्न झाल्यानंतर नवरा नवरी असतो की त्यांना सुख शांतता लाभावी घरामध्ये आणि हा खंडोबाचा सण सोडावा, घरामध्ये नांदावा, खंडोबा आपल्या देवारी नांदावा.
Ravindra Chaugule, Ravindra Chaugule
सोन्याची जेजुरी आणि खऱ्या अर्थाने खरेच सोन्याची जेजुरी आहे.
blogger, YouTuber YouTuber.
अं, गडाला नऊ लाख पायरी आणि गडाला नऊ लाख पायरी असण्याबरोबरच या ठिकाणी सुंदर अशी देवाच्या भंडाऱ्याची उधळण या ठिकाणी चहूकडे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, खंडोबाचं सुंदर दर्शन झालंच मित्रांनो. आणि त्याचबरोबर कधी तुम्हाला यायचं असेल तर जेजुरीला शंभर टक्के या मित्र. पण मला वाटतं दर्शन होणार नाही, पण आज दर्शन झालं, बाहेरून घेतलं मी. पण जे जेजुरीचे जे महात्म्य आहे, जेजुरीचं स्ट्रक्चर आहे, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता घरी निघालो आणि मला तिथल्या पुजारी दादांनी ते मला प्रसाद दिलाय, खंडोबाचं नारळ आणि वाटी खोबरं. हेच मला असं वाटतं माझ्या कामाची पावती मिळाली असं वाटतंय. ह्याची किंमत फार दहा वीस पंचवीस रुपये असते, पण त्याची किंमत ह्या ठिकाणी असते ती खूप मोठी आहे, लाख मोलाची किंमत आहे. आणि मित्रांनो, मी निघाले परतीच्या प्रवासाला. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो प्लीज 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 माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.